जुनी पेन्शनसाठी शिक्षकांचा आक्रोश मोर्चा, कोल्हापुरात उत्स्फूर्त आंदोलन. कोल्हापूर, एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या जिल्हा शाखेच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आज आपल्या विविध मागण्यांसाठी मोठा आक्रोश मोर्चा काढला. हा मोर्चा दुपारी तीन वाजता टाउन हॉल येथून सुरू होऊन दसरा चौक, बिंदू चौक मार्गे शिक्षण उपसंचालक कार्यालयावर धडकला. यावेळी मोठ्या प्रमाणात शिक्षकांनी सहभाग नोंदवला होता. मोर्चात सहभागी शिक्षकांनी आपल्या विविध मागण्यांचे फलक हातात घेत शासनाच्या धोरणांविरोधात घोषणाबाजी केली. समान काम समान वेतन, दोन हजार पाच पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन लागू करा, शिक्षक सेवक पदे रद्द व्हावे, अनुकंप शिक्षकांसाठी टीईटी अट रद्द व्हावी, वेतन वेळेवर द्या, टप्पा वाढ झालेल्या शाळांना अनुदान त्वरित द्या, अशा विविध मागण्यांचा गजर मोर्चादरम्यान ऐकू येत होता. मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत. शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर पोहोचताच मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या शिक्षकविरोधी धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, शासनाने जर त्वरित योग्य तो निर्णय घेतला नाही, तर संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. प्रमुख मागण्या: शिक्षण सेवक पद रद्द व्हावे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्ती शिक्षकांना मार्च दोन हजार एकवीस नंतर डी सी पी एस योजनेतील व्याज व अनुदान मिळावे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षकांना जाहिरात व अधिसूचना नियमाचा लाभ व्हावा. मार्च पंधरा संच मान्यता शासन आदेश रद्द व्हावा. अनुकंप शिक्षकांसाठी टीईटीची अट रद्द व्हावी. पगार नियमित वेळेवर व्हावेत. संघटनांची एकजूट आणि भविष्यातील लढा. या आक्रोश मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व प्रमुख शिक्षक संघटनांनी सहभाग घेतला. अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षण सेवक यांनी आपली मागणी प्रखरपणे मांडली. जिल्हाध्यक्ष, सचिव आणि संघटनेचे इतर पदाधिकारी यांनी भाषणे करत शिक्षण क्षेत्रातील अन्यायाविरुद्ध आवाज बुलंद केला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी शिक्षण उपसंचालक कार्यालयात निवेदन दिले. शासनाने जर योग्य निर्णय घेतला नाही, तर यापेक्षा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेने दिला. Lokseva News चोवीस तास.
निवेदन द्यायला आला, तुमच्या प्रमुख मागण्या कोणत्या आहे?
आज या ठिकाणी लक्षवेधी आक्रोश मोर्चा आयोजित केला होता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या नेतृत्वामध्ये. यातील प्रमुख मागणी होती शिक्षण सेवक पद रद्द करा. वेठ बिगारीसारखे हे पद महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि तो महाराष्ट्रातून नष्ट झाला पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही ह्या उपसंचालक कार्यालयावरती आलो होतो. याचसोबत डी सी पी एस योजनेतील व्याज व अनुदान मिळावे, शिक्षकांसाठी दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू व्हावी, शिक्षकांचे पगार नियमित वेळेवरती व्हावेत, संच मान्यतेसारखा अन्यायकारक शासन आदेश रद्द व्हावा, टप्पा अनुदानातील ज्या तरतुदी आहेत त्यांचा लाभ संबंधित शिक्षकांना मिळावा, मुख्याध्यापकांचे जे रजारोखीकरणाचे लाभ तटवलेले आहेत ते त्यांना देण्यात यावेत, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं.
शिक्षण सेवक पद रद्द, अन्यायकारक संच मान्यतेचा जी आर रद्द, अन्यायकारक संच मान्यतेचा जी आर रद्द. एकच मिशन, एकच मिशन.